आणि सनसेट बघा मंडळी, काय जबरदस्त सीन झालो तो. चलो चलो, तारली तारली मंडळी, तारली बघा, तारली भेटली. बांगडो अडवलेलो पण तारली गावली. <laughs> असून दे, हमको कुछ भी चलता है, बांगड़ा चलता है, तारली चलता है. बडा तारली, हैर तारली. हे बघा तारली बघा केवढी मोठी हा. आणि आपणाक एक ना स्क्वीड भेटली हा. हे बघा माणकी बघा केवढी मोठी आहे ती, जबरदस्त. एकच पीस भेटलो हा, पण भारी आहे बघा. <laughs> तर नमस्कार मंडळी, तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आपण इलो समुद्रात जाऊ मासेमारीसाठी. तर मंडळी आता आपण ना बांगड्याच्या मासेमारीसाठी इलो आणि आता आपलो बऱ्याचशा दिवसांनी आपण व्लॉगिंगला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. तर हे बघा मंडळी समुद्र आणि समुद्रातलं सध्या सनसेटचो म्हणजे वेळ झालेलो हा. ह्या बघा या बांगड्याचा जाळा, ह्या आम्ही आपण गोल करतलो. जर आपणाक जर बांगड्याचा खांडाव म्हणजे मोठो ग्रुप दिसलो बांगड्याचो सो समुद्रात तरच आपण मारतलो, नाहीतर आपण मारूचो नाही उगाचो. ह्या कसला खांडाव बांगडो तो
शाप खराब आहे.
खराब आहे ता. मंडळी इकडे एक आपणाक बांगड्याचा खांडाव दिसला, पण ता एकदम आतमध्ये आहे, म्हणजे दगडांच्या दा, खाली दगडच पाण्याच्या, म्हणजे वरच्या लेवलला दगड दगडच आपली जाळी त्याका लागाक शकता, त्याच्यामुळे आपण सपाय जागेवरती असे बघतलो. इकडे जर ह्या एरियात जर कुठे भेटला तर आपण अडवू शकतो, म्हणजे गोल आपण करू शकतो त्याका. हम्म, खंय बा दिसना ना इतक्या वेळा उकला गो आता ना. आणि सनसेट बघा मंडळी, काय जबरदस्त सीन झालो तो, जबरदस्त दिसता भारी. हा ह्या बघा, ह्या बघा बाहेर बाहेर इलो दिसता कॅमेऱ्यात, थोडं थोडं दिसता बघा. ह्यो बघा बांगडो, हा गाडा इथं
इकडे बघूया.
मोठा बघूया ना, हा जरा छोटा म्हणून एका आपण सोडतो. आता दुसरा मोठा बघूया कुठे भेटता काय. भेटताना कसा एकदम लोड जाव गो असा का बघूचा असता. ड्रायव्हर बघा आपले, यांचं नाव आहे शंकर, आपले शेजारी आहेत. <laughs> चल देवा पटकन दाखव. ताबो घे ताबो खांडाव
सॉलिड उचललो पण बांगडोच तो
खेचा ता बांगडोत तो
पण तो ह्या नाही बाहेर खूप हा पट्ट्यात गावाक
का बाहेर. हम्म ह्या पट्ट्यातच गावाक. हम्म
नाही तर का काळोख पडाक मध्ये ह्या झाडावर.
ह्या झाडावर काळोख काळोख पडाक गावाक शकता तुका.
हो काळोख पडाक
आता मारलं तर पाणी पण निवळला तो मॅड करतलो.
मेड करतात.
वायट जरा तांबच जाऊ आणि खाली जाऊ गो सूर्य जरा उतरो
हम्म. गावात का हो का
काकू देवा हळूहळू चला. चले चले
ही आणि आता पण मोठी तारली मेला
मोठी हैर तारली ती बघ ती बघ ती बघ थंय मेल्या बघ.
काय काय बो
हय ना उठना. तर मंडळी बघा मंडळी तारली केदी मोठी आहे ती बघ एक गावली. जबरदस्त डाग होतो रे. ती बघ ही बघ इली रे. काय करू ओढून घे हो.
हे हो
गावली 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 तारली गावली तारली गावली झाली झाली.
लोड झाली
हो असून दे असून दे, हमको कुछ भी चलता है, बांगड़ा चलता है, तारली चलता है. बडा तारली हैर तारली.
अडचणी फार
फाराव झालो फाराव झालो. बदलताय बघा मेल्या कसली या.
दिसता
हो ही काय आता दिसता बदलता ती. बांगडो नाही बघलं काय येत नाही बांगडो.
नुसती तारली
हा काय रे ऑटो ऑटो इलो घेऊ.
कसा जाता येऊन तसो जाता घे
तारली मेल्या बघ. ह्या मारान दे इलय तो सार्थक झाला. आई शाबास. तारली तारली मंडळी तारली बघा तारली भेटली. बांगडो अडवलेलो पण तारली गावली. बांगडो आहे हो बघ मोठो हा बांगडो आहे.
तरी
अरे मंडळी बघा फ्रेश तारली आहे. तो बघ तो बघ बांगडो हाती दिसलो. हय तो बांगडो मा.
होय तरी झोडूक नाही गावात झोडूक वाईट गावाक तर तसा येता
हे ह्या असा कसा येता रे पडा असा
पाण्यामुळे बांगडो हा कुठंतरी देवा गावाने जाळी बघ घेऊन गावाक
मला बांगडो बघ मी ह्याच्यात होतो मस्त.
मस्त ढोसू बांगडो कसो सोमतो पडना ना ढोसू गोयो काय येऊक लागलो आता मेला तो काय वाटतं दिसला खांडा.
हा डोसो गोय वायस. आयता बघ पुन्हा उकालला पण मिक्स होता आयता खांडा आयता बांगडो कळला तो.
मोठी तार. हम्म.
आणि मगाचो तो ह्या बाजूक बघ डाग होतो तो तारलेच होतो.
हा. तो काय करता अगो आडा.
तो बघता.
चलाई. डॉक्टर जाऊ आणि आहे सगळ्यांनी आडा.
तर मंडळी आता आपला जाळा ओढून संप दिला आणि हे बघा तारली आणि बांगडो. बांगडो होय तसं भेटाक नाही पण थोडंफार भेटलो आपल्या देवाच्या कृपेन. आणि आपला इकडे जाळा ओढून ह्या बघा पूर्णपणे आता संपला. आणि तारलीची साईज बघा मंडळी, दाखवायची थांबा तुमका. हे बघा तारली बघा केवढी मोठी हा. आणि आपणाक एक ना स्क्वीड भेटली हा. हे बघा माणकी बघा केवढी मोठी आहे ती, जबरदस्त. एकच पीस भेटलो हा, पण भारी आहे बघा पाठी हो. तर चला मंडळी आता आपण घराकडे चाललो. हे आपल्या जाळ्यातले मासे वगैरे सगळा काढूचा का बरोच वेळ लागतालो हा. तर चला आता आपण डायरेक्ट घराकडे जाऊन भेटा. ओके. <laughs> तर मंडळी आता आपण घराकडे येलो आणि हे बघा इकडे आता तारली वाटक सुरुवात केली आहे. आणि मध्ये काही काही बांगडो सुद्धा. हे तारली बघा कसली सळसळीत हा. सगळ्यात जास्ती तेल येतं ते ह्या माशाचा, तारलीचा. होय ना रे, जास्ती तेल तारलेचाच येतात, जास्ती तेल तारलेचाच येतात.
हो जास्त जास्त ते एक नंबर आहे.
एक नंबर. स- बहुतेक औषधांनी असताना जास्तीत जास्त होतं.
हा याचं
आणि ज्यांका रोग वगैरे असतात त्यांका डॉक्टर पण हे तारली मासे खाऊक सांगतात जास्ती करून, कारण त्यांच्यात कसला तरी विटामिन बिटामिन असतात. आता आमका काय माहीत नाही. बांगडो तेवढं आपणाक भेटाक नाही, थोडेसेच बांगडे भेटले. ते आपण आईसला पॅक मारूक नेले आणि इकडे थोडेसे थोडे ठेवलेत, काळोखात दिसाचे नाही ते. तर मंडळी आता आपले जाळीतले ना पूर्णपणे मासे वाटावून झाले आहेत, म्हणजे वाटावून म्हणजे जाळीतले मासे काढून झाले आहेत. आणि आता आपण जाळी पुन्हा भरूक घेतली आहे. आणि ही जाळी व्यवस्थित भरून ठेवची लागता, कारण समुद्रात जाऊन पुन्हा दुसऱ्या उद्या उद्याच्या दिवशी व्यवस्थित मारूक भेटाक होई. त्याच्यामुळे ही हे दगड वगैरे सगळे व्यवस्थित शिस्तीत ठेवचे लागतात. हे बघा आता ही पण आपली जाळी भरून जाय दिली आहे. हे भरूक जास्त टाइम लागणार नाही, पटापट भरून जातात. फक्त जाळ्यातले मासेच फक्त काढूक जरा वेळ जाता.
तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आता हे बघा, आपण मासे घेऊन जातो, आता बर्फाक मारतो. जर तुमका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा. तर चला भेटू आपल्या पुढच्या व्लॉगला, तोपर्यंत तुम्ही आपली काळजी घ्या. जय महाराष्ट्र, बाय बाय.